मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या जनआक्रोश आंदोलनावर टीका केली आहे. हा त्यांचा जन आक्रोश नाही तर मन आक्रोश आहे, असं मुख्यमंत्र्यांनी लातूरमध्ये वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. त्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही, सत्ता गेल्यामुळे उबाठा पक्ष आंदोलन करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
हा त्यांचा मन आक्रोश आहे, जन आक्रोश नाही आहे. जनतेला काही घेणं देणं नाही आहे, त्यांचा मन आक्रोश आहे. सत्ता गेली, खुर्ची गेली, त्यामुळे मन मानत नाही आहे, त्यामुळे मनाक्रोश चालला आहे.
महायुती सरकारमधील कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करावी ही मागणी करत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं आज राज्यव्यापी जनआक्रोश आंदोलन केलं. मुंबईत दादरमधील शिवाजी पार्क इथल्या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यासमोर केलेल्या आंदोलनाला उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. ठिकठिकाणी निदर्शनं केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. जोपर्यंत या मंत्र्यांची हकालपट्टी केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.